दोन धगधगते अंगार, शहीद सुनील गुजर आणि शहीद विजय कराडे. कोल्हापूरची माती म्हणजे कुस्तीचा आखाडा आणि लष्करी बाण्याची खाण. याच मातीने देशाला अनेक लढवय्ये दिले आणि आज पुन्हा एकदा याच मातीच्या दोन सुपुत्रांनी भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांचे सर्वोच्च बलिदान दिले. कोल्हापूर जिल्ह्याचे दोन वीर सुपुत्र सुनील विठ्ठल गुजर आणि विजय विलास कराडे आज आपल्यात नसले तरी त्यांच्या शौर्याची गाथा महाराष्ट्राच्या मातीत अजरामर झाली आहे. शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर तर्फ मलकापूर येथील अवघ्या 25 वर्षाचा तरुण सुनील विठ्ठल गुजर, ज्यांच्यासाठी देशसेवा हेच स्वप्न आणि कर्तव्य हाच धर्म होता. चीन सीमेलगत अरुणाचल प्रदेशाच्या दुर्गम भागात भूस्खलन झालेल्या ठिकाणी रस्ता सुरळीत करण्याचे अतिशय धोकादायक काम सुरू असताना सुनील यांनी प्राणांची आहुती दिली. डोझरच्या साह्याने मलबा हटवण्याचे काम करत असताना काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. डोझर घसरला आणि खोल दरीत कोसळला. देशासाठी कर्तव्य बजावत असताना सुनील यांना वीरमरण आले. या घटनेतील सर्वात हृदय पिळवटून टाकणारा क्षण म्हणजे अपघाताच्या अवघ्या अर्धा तास आधी पत्नी आलेला शेवटचा फोन. अवघ्या 2.5 वर्षांचा संसार क्षणात उद्ध्वस्त झाला. 6 महिन्यांचा मुलगा शिवांश पितृछत्राला पारखा झाला आणि कष्टाने कुटुंबाला सावरणाऱ्या आईवडिलांचा आधार निखळला. सुनील हे कुटुंबातील पहिले शासकीय सेवेत गेलेले सदस्य होते. त्यांच्यामुळे सुखाचे दिवस कुठे फुलू लागले होते, तोच नियतीने हा आधार हिरावून घेतला. सुनील यांच्या बलिदानाचा शोक असतानाच करवीर तालुक्यातील नागावचा दुसरा सुपुत्र शहीद अग्निवीर विजय विलास कराडे यांची वीरगाथा समोर आली. गावचा पहिला अग्निवीर होण्याचा मान मिळवणारा विजय हा एक धगधगता स्फुल्लिंग होता. 2022च्या पहिल्याच भरती प्रक्रियेत निवड झाल्यानंतर संपूर्ण गावाने गुलाल उधळला होता. विजय नेहमी म्हणायचे, "मी मेल्यावर 10 रुपयांच्या कापडात नाही तर तिरंग्यात लपेटून जाणार." त्यांचे हे शब्द आज सत्य ठरले. सप्टेंबर 2025मध्ये पंजाबमधील चंडी मंदिर परिसरात भारतीय सैन्याचा युद्ध सराव सुरू असताना एका दुर्दैवी अपघातात या वाघाला वीरमरण आले. ज्या मैदानावर सैन्यात भरती होण्यासाठी विजयने घाम गाळला, त्याच मैदानावर "विजय कराडे अमर रहे" च्या घोषणांमध्ये त्यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. आज संपूर्ण कोल्हापूर जिल्हा या दोन जवानांच्या बलिदानापुढे नतमस्तक झाला आहे. एकाचा संसार नुकताच बहरू लागला होता, तर दुसऱ्याने नुकतीच स्वप्नांना गवसणी घातली होती. देशासाठी जगणे हे भाग्य असेल तर देशासाठी मरण.